आपण सुरुवातीला विनंती करूयात, ज्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ही संपूर्ण स्पर्धा यशस्वी केली, या नगरीचे प्रथम नागरिक आणि लोकनियुक्त सरपंच पदी विराजमान होण्याचा ज्यांना बहुमान मिळाला, सर्वानुमते लोकांमधून जे निवडून आले ते आमच्या रेडी गावचे प्रथम नागरिक रामसिंग उर्फ भाई राणे यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्यांचा आपण कडकडाट करूयात आणि त्यांना विनंती करूया या स्पर्धेच्या माध्यमातून आपलं मनोगत आपण व्यक्त करावं.
सरपंच चषक दोन हजार पंचवीस या स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी या ठिकाणी उपस्थित आमचे मार्गदर्शक, नुकतीच ज्यांची शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून नियुक्ती झाली आणि सावंतवाडीचे माजी नगरसेवक व आमच्या पाठीशी कायम खंबीरपणे उभे असणारे असे संजू परब साहेब, आमच्या हाकेला व रेडी गावातील कुठचंही काम असे ना मग ते साहेबांपर्यंत कसं पोचवायला पाहिजे आणि आपल्या नेत्याला कसं ते पटवून सांगितलं पाहिजे याबाबत आमची जी काय सर्व भूमिका मांडणारे असे आमचे मार्गदर्शक व मच्छीमार नेते वसंतजी तांडेल साहेब, आमचे मार्गदर्शक प्रितेशजी राऊळ साहेब या ठिकाणी उपस्थित, म्हणजे कुठच्याही कायद्याच्या बाबतीत आमचे रेडी गावातील हितचिंतक जे आमच्या कायम आम्हाला कामाला प्रोत्साहन देण्यासाठी आमच्या पाठीशी उभे असतात आणि या सर्वातनं हितचिंतकांच्या याच्यातनं त्या कायद्याच्या कसोटीतनं आम्हाला सुटायचं असतं, त्यावेळी आम्हाला अशी म्हणजे मदत करणारे आणि आमचे ॲडव्होकेट संदीप परब या ठिकाणी उपस्थित, युवा उद्योजक परागजी शिरोडकर उपस्थित, सर्वच सन्माननीय व्यासपीठ या ठिकाणी सांगायचं झालं तर ही दुसरं पर्व आणि या सरपंच चषकातनं या आपल्या रेडी गावातील जे काही युवक या ठिकाणी क्रीडा प्रेमी आहेत त्यांना एक एक या ठिकाणी संधी उपलब्ध व्हावी या उदात्त हेतूने गेल्या वर्षीपासनं म्हणजे मागील चार पाच वर्षापासनं आम्ही जे काय असणाऱ्या सर्व वाडीवाडीत आम्ही जे काय मदत करतो त्याच्यातनंच या स्पर्धेला स्फूर्ती मिळून एक मोठी स्पर्धा आयोजित करावी असं सर्व आमचं जे काही क्रिकेटचा आमचा जो काही युवक आहेत त्यांनी प्रितेश राऊळ आमच्यापर्यंत आमचे लोकप्रतिनिधी आहेत त्या सर्वांना सांगितलं की एक मोठी स्पर्धा आपण भरूया, त्यातूनच सर्वांनी एक सरपंच चषक ही स्पर्धा आपण या ठिकाणी भरूया, या स्पर्ध या त्यातून या स्पर्धेचा सुरुवात झाली. खरोखर जे आपले रेडीतील युवा क्रिकेट खेळाडू आहेत खरोखर या स्पर्धेसाठी अतोनात मागच्या दहा पंधरा दिवसापासून त्यांनी मेहनत घेतली आणि खरोखर ही स्पर्धा यशस्वी होण्यासाठी या ठिकाणी जे काय असणारे पिच असेल त्यासाठी आउटफील्ड असेल सगळं जे काय तयार करण्यासाठी सर्वांनी सर्व खेळाडूंनी मदत केली. खरोखर या ठिकाणी या स्पर्धेच्या विषय स्पर्धेनिमित्त सर्वांचे मी या ठिकाणी आभार मानतो. सदा स्पोर्ट व इतर सर्व जे काही रेडीतील जे सर्व इतर माझ्या वाडीवार खेळणारे जे काही खेळाडू असतील, आपले जे काही सर्व क्रिकेट प्रेमी असतील, यांनी पण मला जी आम्हाला जी या स्पर्धा यशस्वी करण्यासाठी खरोखर या ठिकाणी चांगलं अगदी या ठिकाणी जे काही प्रोत्साहन दिलं. खरोखर रेडी गावामध्ये अशा वेगवेगळ्या अनेक स्पर्धा या ठिकाणी आयोजित केल्या जातात, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केले जातात, पण अशा मोठ्या स्पर्धा या ठिकाणी भरवणं आणि या ठिकाणी आमचा जो काही अन्वी अन्वी स्पोर्ट असेल किंवा पीके स्पोर्ट असतील किंवा इतर नावाने जे काही बाहेर खेळाडू खेळतात त्या खेळाडूंना एक एक स्पर्धात्मक त्यांच्यातनं कलाकौशल्य बाहेर येऊन आपली रेडीची संघ आहे तो चांगला अगदी नावारूपाला यायला पाहिजे. या ठिकाणी या अनुषंगाने या ठिकाणी चांगलं या ठिकाणी जी काय क्रिकेट स्पर्धा आम्ही आयोजित केली. खरोखर सांगायला गेलं तर सर्वच माझ्या रेडीतील म्हणजे जे काही उद्योजक असतील किंवा इतर ज्या सर्वांनीच ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी आम्हाला मदत केली. आणि जे काही या ठिकाणी आपण बघत असाल, प्रत्येक जण, प्रत्येक खेळाडू, प्रत्येक रेडीवासीय ही स्पर्धा आपली आहे अशा तऱ्हेने या ठिकाणी गेली पाच दिवस या ठिकाणी आले आणि आमच्या जो काय मान सन्मान आहे त्यांनी मान सन्मान घेतला, त्याबद्दल रेडी गावच्या सरपंच या नात्याने सर्वांचे मी आभार मानतो. खरोखर आपल्या जे काही संजू परब साहेब असतील, आमच्या जे काही असणारे विकास कामं असतील रेडी गावाबद्दल किंवा इतर जे काही विकास कामं असतील, हे ज्यावेळी आम्ही त्यांच्यापर्यंत जातो त्यावेळी बऱ्यापैकी म्हणजे ती लावून धरणे आणि त्याच्यातनं ती पुढे पुढे नेऊन ती पूर्ण करणे यासाठी आमचे सर्व जे मार्गदर्शक आपले जे बसले आहेत ते पण एक या ठिकाणी आम्हाला कायम मदत करत असतात. रेडी गावाच्या जी काही असणारी या ठिकाणी असणारा जो यशवंतगड, या यशवंतगडापासनं जो काही शिरोडा हे आमची खाडी लागते, या ठिकाणी झुलता पूल जसा वेंगुर्ला तालु तालुक्यात झाला तसा झुलता पूल या ठिकाणी व्हावा, जेणेकरून आपला पर्यटक तिथे जाणार आणि तिकडचा पर्यटक इथे येणार, त्यामुळे दोन्ही गावाच्या पर्यटनाला चालना मिळणार, अशा तऱ्हेची प्रितेश रावांची मागणी आणि आमचे सर्व नेते या ठिकाणी नक्की पूर्ण करतील असं मी या ठिकाणी आपल्या सर्वांना सांगू इच्छितो. आणि खरोखर जे काही रेडी गावातली जी काही विकास कामं आहेत ती नक्की येत्या काळात पूर्ण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करू. जे काही गाव ग्रामस्थांची आणि सर्वांची जे काही या स्पर्धेच्या निमित्तानं जी मागणी असेल ती या येत्या काळात पूर्ण करण्याचे प्रयत्न आम्ही या ठिकाणी करू. माझ्या सर्व उपसरपंच, सर्व सदस्य, माजी उपसरपंच या सर्वांनी या ठिकाणी आम्हाला जी काही जी काही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी म्हणजे जे काही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जे काही येणाऱ्या सगळ्यांचं स्वागत या ठिकाणी केलं त्याबद्दल पण या सर्वांचे आम्ही या ठिकाणी आभार मानतो. आणि ही स्पर्धा ज्या काही आहे याच्यापेक्षा चांगल्या स्पर्धा येत्या काळात आपण भरवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. याच्यासाठी मला या ठिकाणी प्रास्ताविक सादर करण्याची संधी दिल्याबद्दल मी या ठिकाणी सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद साहेब, अतिशय मोलाचं मार्गदर्शन आम्हा सगळ्यांनाच आपण केलेले आहात. यानंतर आपण अनेक वक्त्यांकडे जाणार आहोत, मात्र तत्पूर्वी सगळ्यांचं आपण स्वागत आणि सन्मान केलेला आहे. मात्र साहेब, कधी कधी काय होतं की घरामध्ये जर दोन तीन बायका असल्या तर घरामध्ये जेवण करणारी एकच बाई असते आणि बाहेर वाढणारी दुसरी असते. ते वाढणारीचा असा आविर्भाव असतो की सगळं जेवण मीच केलंय, करणारी बिचारी आतमध्येच असते आणि ती कोणाच्याही पुढे येत नाही. अशाच पद्धतीने ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी ज्यांचं बहुमूल्य योगदान आपल्याला लाभलंय अशा आपल्या नगरीच्या सरपंचांचा आपण या ठिकाणी सगळ्यांच्या वतीने सन्मान करणार आहोत. संजीव परब साहेबांनी व सर्व मान्यवरांना आपण विनंती करूया, आमच्या रेडी नगरीचे प्रथम नागरिक रामसिंग उर्फ भाई राणे यांचा आपण सन्मान करूया. मुख्य मंचावरती हा सन्मान सोहळा संपन्न होतो आहोत. सरपंच चषक दोन हजार पंचवीस ज्यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झाली, या नगरीचे सरपंच भाईजी राणे, रामसिंग उर्फ भाईजी राणे यांचा मुख्य मंचावरती सन्मान होतो आहे. संजूजी परब, शिवसेना जिल्हाध्यक्ष यांच्या शुभ हस्ते आणि इतर आमचे सगळे सन्माननीय मान्यवर.